विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा, जिल्हा परिषद अहमदनगर आयोजित mission arambh 2024 इयत्ता चौथी, त्या चौथी इयत्तेची विषय भाषा आणि गणित या विषयाची जी प्रश्नपत्रिका आहे त्या प्रश्नपत्रिकेचं उत्तराचं स्पष्टीकरण पाहूया. पहा, जिल्हा परिषद अहमदनगर यांनी मिशन आरंभ या अंतर्गत इयत्ता पाचवी स्कॉलरशिप आणि आठवी स्कॉलरशिपसाठी विद्यार्थ्यांची तयारी आत्तापासूनच सुरुवात केलेली आहे. अत्यंत स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी आहे. चला तर मग इयत्ता चौथीची, म्हणजे ते आता पाचवीला विद्यार्थी जाणार आहेत, त्यांची स्कॉलरशिपची तयारीसाठी ही प्रश्नपत्रिका देण्यात आली होती. त्याचं उत्तराचं स्पष्टीकरण आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. पहा, पहिला प्रश्न होता, पुढील वाक्यात कोणते विरामचिन्ह आलेले नाही तो पर्याय निवडा. पहा, हमीदने दुकानदाराला विचारलं, स्वल्पविराम आहे, चिमटा कितीला दिला. पहा, या ठिकाणी दुहेरी अवतरण चिन्ह आणि प्रश्नचिन्ह आहे. म्हणजे या ठिकाणी काय विचारलं आहे तुम्हाला, तर विरामचिन्ह कोणतं आलेलं नाही. पहा, आता दुहेरी अवतरण चिन्ह आलेलं आहे, स्वल्पविराम आलेला आहे, प्रश्नचिन्ह देखील आलेलं आहे, मग उद्गारवाचक चिन्ह या ठिकाणी आलेलं नाही. म्हणून या ठिकाणी पहिल्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 4, उद्गारवाचक चिन्ह. त्यानंतर दुसरा प्रश्न होता, खालील शब्दाचा अचूक अर्थ कोणता आहे? धूळ पेरणी. पहा, धूळ पेरणी याचा अचूक अर्थ आहे पाऊस पडण्यापूर्वी केलेली पेरणी म्हणजे धूळ पेरणी. म्हणजे या ठिकाणी दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. त्यानंतर समानार्थी शब्दाची योग्य जोडीचा पर्याय निवडा. पहा, समानार्थी शब्द या ठिकाणी पर्वत, नग हे काय आहे? समानार्थी शब्दाची अचूक जोडी आहे. रिकाम्या जागी योग्य पर्याय वापरून मन पूर्ण कर. पहा, कोल्हा काकडीला राजी, म्हणजे या ठिकाणी चौथ्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 3. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणास पहिला भारतरत्न सर्वोच्च नागरी सन्मान देऊन गौरवण्यात आले? त्याचं उत्तर आहे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 3. त्यानंतर पुढीलपैकी वर्तमानकाळी वाक्याचा पर्याय क्रमांक निवडा. पहा, त्याचं उत्तर आहे सहाव्या प्रश्नाचं मी खेळत आहे. त्यानंतर सातवा आहे, जहाजाच्या समूहाला काय म्हणतात? पहा, त्याचं उत्तर आहे काफिला. जहाजाच्या समूहाला काफिला असे म्हणतात. म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. त्यानंतर पहा, पुढं आहे, खाली दिलेल्या वारांची नावे वर्णानुक्रमे लावल्यास. पहा, आता या ठिकाणी वर्णानुक्रमे लावल्यास दुसऱ्या स्थानी येणारा वार कोणता? पहा, आता या ठिकाणी वर्णानुक्रमे लावले तर गुरुवार हा पहिला येईल, त्यानंतर बुधवार येईल आणि त्यानंतर पहा नंतर मंगळवार आणि नंतर सोमवार, अशा पद्धतीने या ठिकाणी वार येतील. म्हणजेच या ठिकाणी बुधवार हा दुसऱ्या स्थानी येणारा वार आहे. म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. त्यानंतर नववा प्रश्न आहे, पुढील इंग्रजी शब्दासाठी योग्य मराठी शब्दाचा पर्याय निवडा. मॉनिटर म्हणजे दृश्यपटल. म्हणजे या ठिकाणी नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. त्यानंतर दहावा प्रश्न आहे, खालीलपैकी अयोग्य जोडी ओळखा. पहा, आता या ठिकाणी राजा राणी, बोका भाटी, चिमणा चिमणी, उंट सांडणी पाहिजे, या ठिकाणी लांडोर लिहिलंय, म्हणजेच या ठिकाणी 10व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 अयोग्य जोडी उंट लांडोर. त्यानंतर बैलगाडी हाकत होता. पहा गाडीवान, गाडीवान काय करत होता? बैलगाडी हाकत होता, म्हणजे या ठिकाणी 11व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. त्यानंतर 12वा प्रश्न आहे, खालील शब्दसमूहाबद्दल येणारा योग्य शब्द पर्यायातून शोधा. भाषण ऐकणारा, पहा भाषण ऐकणारा आपण त्याला काय म्हणतो? श्रोता म्हणतो, म्हणजेच 12व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. त्यानंतर 13वा प्रश्न आहे, पुढे दिलेल्या वाक्यातील विधेय भाग ओळखा. पुढच्या वर्षी तुम्ही चौथीतून पाचवीत जाणार. पहा पुढच्या वर्षी चौथीतून पाचवीमध्ये जाणार, हे काय आहे? विधेय भाग आहे. त्यानंतर 14वा प्रश्न आहे, पुढील वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. गलबलून येणे, पहा गलबलून येणे याचा अर्थ आहे मन भरून येणे, म्हणजे 14व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. त्यानंतर पहा खालील उतारा काळजीपूर्वक वाचून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडा. या ठिकाणी 15 आणि 17 साठी प्रश्न आहेत. पहा सिंहगड किल्ल्याचे जुने नाव काय होते? पहा आता सिंहगड किल्ल्याचे जुने नाव या ठिकाणी काय होते? तर कोंडाणा. कोणते होते? कोंडाणा. त्यानंतर सिंहगड किल्ल्याची भ्रमंती करून प्रतिष्ठानने कितवी मोहीम पूर्ण केली? आता पहा या ठिकाणी काय सांगितलंय, सुवर्ण महोत्सव नुकताच साजरा झाला, म्हणजे सुवर्ण महोत्सव हा 50व्या वर्षी असतो, म्हणजे 50वी. या ठिकाणी 16व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 50वी. त्यानंतर पुढे आहे, खालीलपैकी कोणता उपक्रम प्रतिष्ठानने राबवलेला नाही? पहा आता कोणता कोणता उपक्रम प्रतिष्ठानने राबवला? स्वच्छता करणे म्हणजे साफसफाई, वृक्षारोपण, पुस्तके वाटप करणे, आपत्कालीन निधी जमा करणे, रक्तदान शिबिरे घेणे, म्हणजे या ठिकाणी अंधनिधी हे या ठिकाणी काय आहे, प्रतिष्ठानने राबवलेला न राबवलेला उपक्रम आहे अंधनिधी. योग्य पर्याय ओळखा. बच्चा कोणाचा? वाघाचा बच्चा असतो, म्हणजे या ठिकाणी 18व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. त्यानंतर 19वा प्रश्न आहे, आपल्या भारत देशाचे राष्ट्रीय गीत कोणते? राष्ट्रगीत जनगणमन आहे, पण राष्ट्रीय गीत विचारले म्हणजेच राष्ट्रीय गीत कोणतं आहे? वंदे मातरम. त्यानंतर रिकाम्या जागी येणारा योग्य शब्द लिहा. स्पष्ट असलेल्या गोष्टीला टिंबटिंबची गरज नसते, स्पष्ट असलेल्या गोष्टीला पुराव्याची गरज नसते, म्हणजे 20व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. त्यानंतर पुढील वाक्प्रचार पूर्ण करण्यासाठी योग्य पर्याय निवडा. पहा हाय हाय खाणे म्हणतो आपण, बरोबर, हाय खाणे हा वाक्प्रचार आहे, म्हणजेच 21व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. त्यानंतर सर्वोत्कृष्ट विकल्प निवडून वाक्य पूर्ण करा. सर्व सरदार आपापल्या दर्जानुसार दरबारात उभे होते. पहा म्हणजे सर्व सरदार आपापल्या दर्जानुसार, म्हणजे या ठिकाणी 22व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. त्यानंतर 23 आणि 25 साठी सूचना आहे. पहा खालील कविता काळजीपूर्वक वाचून त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांच्या उत्तराचा योग्य पर्याय निवडा. पहा आता 23वा प्रश्न काय आहे, मधमाशी दिवसभर काय करते? पहा मधमाशी दिवसभर काय करते तर सतत कष्ट करत असते, म्हणजे 23व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2.
त्यानंतर 24वा प्रश्न आहे, वरील कवितेत मधमाशीकडून कोणता गुण घ्यावा असे कवीला वाटते? पहा, नेहमी थोडा थोडा संचय करायचा हा गुण या ठिकाणी पहा, थेंबे थेंबे साठसी त्यासी उद्योगी मोठी, म्हणजे नेहमी थोडा थोडा संचय करण्याचा गुण हा मधमाशीकडून घेणं गरजेचं आहे. म्हणजे 24व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. मधमाशी मध गोळा करण्यासाठी केव्हा जाते? पहा, आता मध सकाळी आहे, उठूने प्रभाती ती मधमाशी जाते की मध मिळावयासी, म्हणजे या ठिकाणी प्रभाती म्हणजे सकाळी या ठिकाणी काय करते मधमाशी गोळा करण्यासाठी, मध गोळा करण्यासाठी जाते. म्हणजे 25व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 सकाळी. त्यानंतर या ठिकाणी विभाग दुसरा आहे गणित या विषयाचा 50 प्रश्न आहेत, 100 गुण या ठिकाणी आहेत. पण आता पहिला प्रश्न काय आहे तर 17 जणांच्या रेल्वे तिकिटासाठी 4930 रुपये द्यावे लागते, तर एका तिकिटाचा दर किती? पहा, आता 4930ला 17ने भागल्यानंतर उत्तर येईल, त्याचं उत्तर आहे 290. म्हणजे 26व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. त्यानंतर 42.12 हा पूर्णांकाचे वाचन कसे करा, 42.12 या पद्धतीने, म्हणजे 27व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. त्यानंतर 28वा प्रश्न आहे, पार्थने 6400 रुपयाचे टेबल आणि 2850 रुपयाच्या खुर्च्या विकत घेतल्या, तर खुर्च्यापेक्षा टेबलांसाठी किती जास्त खर्च झाला? पहा, मग 6400 मधून जर 2850 रुपये वजा केले तर 3550 रुपये खुर्च्यापेक्षा टेबलाला या ठिकाणी जास्त द्यावे लागले. म्हणजेच या ठिकाणी 28व्या प्रश्नाचं उत्तर आहे 3550. त्यानंतर 1 ते 100 या संख्याच्या दरम्यान किती सहमूळ संख्या आहेत, तर किती आहेत, एकच आहे, ती म्हणजे कोणती, तर 2. 2 ही संख्या काय आहे, सममूळ संख्या आहे. म्हणजे या ठिकाणी 1 ते 100 या संख्येच्या दरम्यान किती सममूळ संख्या आहेत, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 1. त्यानंतर 30वा प्रश्न आहे, खालील मांडणीने तयार होणारी संख्या कोणती? पहा, 3000 अधिक 30 अधिक 500 अधिक 5, त्याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 1 3535. त्यानंतर 31वा प्रश्न आहे, अनुराधाकडे 5 रुपयाच्या व 10 रुपयाच्या नोटांची संख्या समान आहे, तिच्याकडे एकूण 150 रुपये असल्यास तिच्याकडील नोटांची एकूण संख्या किती? पहा, 5 रुपयाच्या 10 नोटा 50 रुपये झाले आणि 10 रुपयाच्या 10 नोटा 100 रुपये झाले, म्हणजे या ठिकाणी 150 रुपये होतील. पहा, 5 रुपयाच्या 10 आणि 10 रुपयाच्या 10 एकूण 20 नोटा होतील. म्हणजेच या ठिकाणी 31व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. त्यानंतर पहा 32वा प्रश्न आहे, 288 कागद म्हणजे किती डझन कागद? पहा, आता एक डझन म्हणजे 12 कागद. मग 288ला जर 12ने भागलं तर उत्तर येतं पहा 24, म्हणजे 24 डझन कागद. 288 कागद म्हणजेच 24 डझन कागद. त्यानंतर 33वा प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडा. एकूण खरेदी किंमत बरोबर मूळ खरेदी किंमत अधिक इतर खर्च, म्हणजे या ठिकाणी 33व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. त्यानंतर सरळ व्याज काढण्याचे सूत्र खालीलपैकी कोणते? पहा सरळ व्याज काढण्याचे सूत्र आहे मुद्दल गुणिले दर गुणिले मुदत छेद 100. पहा छेद 100 असणं गरजेचं आहे. इथं 10 आहे, इथं 1000 आहे, इथं 0 आहे. म्हणजे या ठिकाणी 34व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मुद्दल गुणिले दर गुणिले मुदत छेद 100. त्यानंतर 35वा प्रश्न आहे, सोबतच्या आकृतीतील त्रिकोणांची एकूण संख्या किती? पहा आता या ठिकाणी 1 2 3 4 असे अंक टाकायचे आणि या अंकांची बेरीज करायची. पहा 4 आणि 3 7, 7 आणि 2 7 आणि 2 9, 9 आणि 1 10, म्हणजे 10 त्रिकोण आहेत. म्हणजे 35व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. त्यानंतर 36वा प्रश्न आहे, एका वर्तुळात त्रिज्येची लांबी 4.5 सेमी तर त्या वर्तुळाच्या सर्वात मोठ्या जीवेची लांबी किती? पहा आता या ठिकाणी त्रिज्या दिली 4.5. आता सर्वात मोठी जीवा म्हणजे त्या वर्तुळाचा व्यास असतो. पहा त्रिज्या आहे 4.5, मग त्याच्या दुप्पट किती 9 सेमी या ठिकाणी काय होणार आहे, सर्वात मोठ्या जीवेची लांबी येणार आहे. म्हणजे 36व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. त्यानंतर चौरसाची बाजू 10 सेमी असल्यास त्याचे क्षेत्रफळ. पहा चौरसाचे क्षेत्रफळ म्हणजे बाजू वर्ग म्हणजे 10चा वर्ग किती झाला 100, 100 चौ सेमी हे काय झालं त्याचं उत्तर झालं. म्हणजे 37व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. त्यानंतर 38वा प्रश्न आहे, स्टार 932 ही 4 अंकी संख्या आहे तर स्टारच्या जागी खालीलपैकी कोणत्या अंकामुळे ती लहानात लहान संख्या असेल? तर या ठिकाणी आपल्याला 2 लिहावा लागतील. म्हणजे 2932 ही 4 अंकी संख्या म्हणजे स्टारच्या ठिकाणी 2 हा अंक आपल्याला टाकणं गरजेचं आहे. म्हणजे 38व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. त्यानंतर 39वा प्रश्न आहे, पहा या संख्या उतरत्या क्रमाने लावल्या सर्वात मोठ्या व सर्वात लहान संख्येतील फरक. पहा उतरत्या क्रमाने लावल्या तर उतरता क्रम उतरताना सगळ्यात आपल्याला काय करावं लागेल मोठी म्हणजे 7999, त्यानंतर 7998, त्यानंतर पहा 7997, त्यानंतर 7987 आणि त्यानंतर 7978. या पद्धतीने मग सर्वात मोठी संख्या होईल 7999 वजा 7978 केल्यानंतर त्याच्या संख्येतील फरक येतो 21चा, म्हणजे 39व्या प्रश्नाचं उत्तर होणार आहे पर्याय क्रमांक 2. त्यानंतर 7,250 ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल? पहा आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात 7250, 7,250 म्हणजे 40व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. त्यानंतर 41वा प्रश्न आहे, एका रांगेत 501 याप्रमाणे 10 रांगामध्ये किती रोपे लावता येतील? पहा मग 10 एका रांगेत 501 आहेत, मग 10 रांगेमध्ये मग 10 गुणिले 501 उत्तर आलं पहा 5010. एका रांगेत 501 याप्रमाणे 10 रांगेमध्ये रोपे लावायचे म्हणजे 5010 रोपे या ठिकाणी लागतील. म्हणजे 41व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. त्यानंतर खालीलपैकी कोणत्या संख्येला 3 आणि 5 ने निशेष भाग जातो? तर या ठिकाणी अ, ब आणि क या तिन्ही संख्येला 3 आणि 5 ने निशेष भाग जातो, म्हणून फक्त पर्याय क्रमांक 4 हे 42व्या प्रश्नाचं उत्तर आहे, फक्त अ, ब आणि क योग्य. त्यानंतर 43वा प्रश्न आहे, रोमन संख्या चिन्हे लेखन पद्धतीत 17 ही संख्या कशी लिहाल? पहा आता 10 आणि 5 15, 16 आणि 1 17, म्हणजे या ठिकाणी 43व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. त्यानंतर 44वा प्रश्न आहे, 1 2 3 4 हा एकक स्थानी येणारा आकृतीबंध कोणत्या पाड्यामध्ये येईल? तर पहा या ठिकाणी एकक स्थानी 1 2 3 4 हे 11च्या पाड्यामध्ये येणारा आकृतीबंध आहे, म्हणून 44व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. त्यानंतर पहा 45वा प्रश्न आहे, 10.9/10 या दशांश अपूर्णांक दशांश रूपात कसा लिहाल? पहा आता या ठिकाणी 10 10 100, 100 अधिक 9 109/10, 109/10 म्हणजे 10.9, किती 10.9, म्हणजे या ठिकाणी 45व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. त्यानंतर 46वा प्रश्न आहे, 1/12, 1/8, 1/13, 1/5 यापैकी सर्वात मोठा अपूर्णांक कोणता? पहा आता या ठिकाणी अंश समान आहे, ज्याचा छेद लहान तो सर्वात मोठा असतो, मग अंश समान असताना ज्याचा छेद लहान तो मोठा, म्हणून 1/5 हा अपूर्णांक सर्वात मोठा, म्हणजे 46व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. त्यानंतर 47वा प्रश्न आहे, एका वस्तूची खरेदी किंमत रुपये 805 रुपये आहे, विक्री किंमत 784 आहे, तर व्यवहारात झालेला नफा अगर तोटा. पण आता या ठिकाणी खरेदी किंमत 805, विक्री किंमत 784 आहे, बरोबर. विकलंय म्हणजे खरेदी केली 805 रुपयाला आणि विकलंय 784ला, म्हणजे या ठिकाणी विक्री किंमत ही कमी आहे खरेदी किमतीपेक्षा, म्हणजे या ठिकाणी तोटा होणार आहे, बरोबर. व्यवहारात झालेला नफा अगर तोटा म्हणजे या ठिकाणी 805 मधून जर 784 गेले तर तोटा झाला पहा 21 रुपये तोटा झाला, बरोबर. म्हणजे या ठिकाणी 47व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, एक आहे का नाही? तर या ठिकाणी काय व्यवहारामध्ये आपल्याला नफा अगर तोटा विचारलाय, मग विक्री किंमत ही खरेदी किंमतपेक्षा कमी आहे, म्हणजे या ठिकाणी खरेदी किंमत जास्त म्हणून तोटा झाला, म्हणजे तोटा किती झाला 21 रुपयाचा या ठिकाणी काय झालेला आहे तोटा झालेला आहे. म्हणजे 47व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. त्यानंतर 48वा प्रश्न आहे, 100 पेरूपैकी 25 पेरू खराब झाले तर चांगल्या पेरूंची शेकडेवारी किती? पहा, त्याचं उत्तर आहे 75% ही चांगल्या पेरूंची टक्केवारी असणार आहे. म्हणजे 48व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. दसादशे याचा अर्थ काय? दर साल दर शेकडा. 49व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, दर साल दर शेकडा. त्यानंतर द्विमितीय वस्तूमध्ये कशाचे मापन करतात? तर लांबी आणि रुंदी याचं द्विमितीय वस्तूमध्ये मापन केलं जातं. म्हणजे 50व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. त्यानंतर सन 2002चा महाराष्ट्र दिन बुधवारी होता, तर 1 जून 2002चा वार कोणता? तर त्याचं उत्तर आहे शनिवार. म्हणजे 51व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. त्यानंतर 52वा प्रश्न आहे, 4 किलोग्रॅम 70 ग्रॅम बरोबर किती किलोग्रॅम? त्याचं उत्तर आहे पहा 4.070 किलोग्रॅम. 4 किलोग्रॅम 70 ग्रॅम म्हणजे 4.070 किलोग्रॅम, म्हणजे 52व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. त्यानंतर 53वा प्रश्न आहे, 255 मिनिटे यापैकी पुढीलपैकी कोणता पर्याय अयोग्य आहे? तर त्याचं उत्तर आहे 255 मिनिटे म्हणजे 4 तास 25 मिनिटे हा अयोग्य पर्याय आहे. म्हणजे 53व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. त्यानंतर 54वा प्रश्न आहे, आकृतीत छायांकित भाग अपूर्णांकाने कसा दाखवाल? पहा, छायांकित भाग 12 भाग आहेत, त्यापैकी 6 भाग छायांकित केलेले आहेत. म्हणजे 12 6/12 म्हणजे 6 1 6, 6 2 12 म्हणजे 1/2 भाग या ठिकाणी अपूर्णांक 1/2 या पद्धतीने दाखवता येईल. म्हणजे 54व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. त्यानंतर 55वा प्रश्न आहे, 9009 भागिले 9 बरोबर किती? तर त्याचं उत्तर आहे 1001. म्हणजे 55व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. त्यानंतर 56वा प्रश्न होता, जोपेशच्या शाळेत 850 मुले आहेत, मुलांची संख्या मुलीपेक्षा 170ने जास्त आहे, तर शाळेत एकूण विद्यार्थी संख्या किती विचारलं होतं. पहा, मग 850 वजा 170 केलं 680, ही काय झाली मुलींची संख्या. का मुलींची संख्या? तर 170ने मुलांपेक्षा कमी आहे म्हणून 680 मुली झाल्या आणि 850 मुले. मग 850 मुले अधिक 680 मुली बरोबर 1530. म्हणजे या ठिकाणी 56व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 1530. त्यानंतर 57वा प्रश्न होता, 1/5 अधिक 3/4 बरोबर किती? पहा, या ठिकाणी छेद समान नाही, मग काय करायचं? छेदाछेदाचा गुणाकार करायचा. पहा, 5 चोक 20, 5 चोक किती 20. पहा, या ठिकाणी चुकून 50 झाले, म्हणजे 5 चोक 20 लिहायचे इथं, आणि त्यानंतर 4 गुणिले 1 4 1 4 आणि 5 गुणिले 3 5 3 15, म्हणजेच या ठिकाणी 15 आणि 4 किती होतात 19, 19/20 या ठिकाणी उत्तर आहे 57व्या प्रश्नाचं पर्याय क्रमांक 2, 19/20. त्यानंतर 58वा प्रश्न आहे, सुहासने बाजारातून 2.25 किलोग्रॅम बटाटे, 1.75 किलोग्रॅम टोमॅटो, अर्धा किलोग्रॅम मिरची व 1 किलोग्रॅम 200 ग्रॅम गाजरे खरेदी केले, तर तिने एकूण किती वजनाची भाजी खरेदी केले? पहा, 2.25 किलोग्रॅम म्हणजे 2.250, 1.75 म्हणजे 2.250 अधिक 1.75 म्हणजे 1.750 आणि अर्धा किलोग्रॅम म्हणजे 0.500 आणि 1 किलोग्रॅम 200 ग्रॅम म्हणजे 1.200 ग्रॅम. म्हणजेच या ठिकाणी त्यांची जर बेरीज केली तर उत्तर येते 5.700 किलोग्रॅम. म्हणजे या ठिकाणी 58व्या प्रश्नाचं उत्तर आहे 5.700 किलोग्रॅम, 5.700 किलोग्रॅम. त्यानंतर परस्परांना लंब असणाऱ्या दोन रेषा एकमेकांना छेदतात हे विधान छेदतात म्हणजे 59व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. त्यानंतर 60वा प्रश्न आहे, सोबतच्या आकृतीत चौरसाची संख्या किती? पहा आता या ठिकाणी 4 त्रिक 12, 3 दुने 6, 12 6 18, 18 2 20, म्हणजे या ठिकाणी 20 चौरस आहेत. म्हणजे 60व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. त्यानंतर 61वा प्रश्न आहे, प्रांजलने 7,912 रुपयामध्ये एक फ्रीज खरेदी केले व दुकानात आणण्यासाठी तिने 452 रुपये वाहतुकीसाठी खर्च केले. मग तिने तो फ्रीज 8,953 रुपयाला विकला तर व्यवहारात तिला किती नफा झाला? पहा आता 7,912 अधिक 452 करायचे, मग त्या ठिकाणी तिची खरेदी किंमत मिळेल. मग त्या खरेदी किंमत आली 8,953 मधून खरेदी किंमत वजा करायची, मग या ठिकाणी 589 हा तिला नफा होतो. म्हणजे 61व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. त्यानंतर 62व्या प्रश्न आहे, 45 वजा 8 अधिक 3 गुणिले 4 भागिले 5 बरोबर किती? पहा या ठिकाणी अगोदर हे कंसातलं सोडवायचं. कंसातलं कसं सोडवायचं? 4 त्रिक 12, 12 आणि 8 किती झाले 20, मग 20ला 5 ने भागायला 5 चोक 20, मग 45 मधून 4 गेले तर 45 मधून 4 गेले उत्तर राहतं पहा 41. म्हणजे या ठिकाणी 62व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. त्यानंतर 63वा प्रश्न आहे, 1 ते 200 संख्येमध्ये 7 या अंकाने भाग जाणाऱ्या एकूण संख्या किती? पहा आता 28 गुणिले 7 करायचं, म्हणजे या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की 196 येतोय. पहा म्हणजे 196 म्हणजे 28 या एकूण संख्या 28 आहेत 1 ते 200 मध्ये त्यांना 7 या अंकाने काय होणार आहे, भाग जाणार आहे. म्हणजे 63व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. त्यानंतर 64वा प्रश्न आहे, 9.8/9 या अपूर्णांकाचा अंश खालीलपैकी कोणता? पहा आता अंश विचारलाय, पहा 9 9 81 अधिक 8, 9 9 81 अधिक 8 म्हणजे पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी 64व्या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे. त्यानंतर 2.5 मीटर म्हणजे किती सेमी? पहा 2.5 मीटर म्हणजे 250 सेमी, म्हणजे 65व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. त्यानंतर 66वा प्रश्न आहे, खालीलपैकी अयोग्य पर्याय कोणता? पहा आता श्रावणमध्ये 30 दिवस असतात तर या ठिकाणी चुकीचं आहे, श्रावणमध्ये 31 दिवस असतात, म्हणजे अयोग्य क्रमांक आहे पहा पर्याय क्रमांक 1 66चा प्रश्नाचं उत्तर.
त्यानंतर 67वा प्रश्न आहे, बँकेत ठेवलेल्या किंवा बँकेकडून कर्जदारास दिलेल्या रकमेला, पहा बँकेत ठेवलेल्या किंवा बँकेकडून कर्जदारास दिलेल्या रकमेला मुद्दल असे म्हणतात. काय म्हणतात? मुद्दल. म्हणजे 67व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. त्यानंतर 68वा प्रश्न आहे, शेकडेवारी म्हणजे टिंबटिंबपैकी किती? पहा शेकडेवारी म्हणजे 100 पैकी किती. त्यानंतर पहा 69वा प्रश्न आहे, 42 दशक गुणिले 8 एकक बरोबर किती दशक? पहा म्हणजे 420 गुणिले 8 जर केलं तर 3360 येते. मग आपल्याला काय विचारलंय? दशक विचारलंय, म्हणून 336 दशक हे अचूक उत्तर असणार आहे. म्हणजे 69व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 336. त्यानंतर 70वा प्रश्न आहे, 3/11 आणि 3/7 यामधील चौकटीत पुढीलपैकी कोणते चिन्ह येईल? पहा आता या ठिकाणी अंश समान आहे, ज्याचा छेद लहान ती संख्या काय असते? मोठी असते, म्हणून या ठिकाणी 70व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. त्यानंतर 71वा प्रश्न आहे, सोबतच्या आकृतीची परिमिती किती? पहा आता परिमिती म्हणजे बाहेरील बाजूंची बेरीज करायची, आतली बाजू घ्यायची का? तर नाही. मग 5 आणि 3 8 झाले, 8 आणि 7 किती झाले? 8 आणि 7 15 झाले, 15 आणि 4 19, म्हणजे 19 सेमी ही काय झाली या 71व्या प्रश्नाची परिमिती झाली. म्हणजे 71व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 19 सेमी. त्यानंतर 72वा प्रश्न आहे, 300 मीटर लांबीच्या दोरखंडातून, पहा आता 300 मीटर लांबीच्या दोरखंडातून 30 सेमी लांबीचा दोरखंड कापून घेतला तर किती लांबीचा दोरखंड उरेल? पहा त्याचं उत्तर आहे 299 मीटर 70 सेमी. पहा म्हणजे 72व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 299 मीटर 70 सेमी. त्यानंतर 73वा प्रश्न आहे, 8430 रुपयात 50 रुपयाच्या जास्तीत जास्त किती नोटा असतील? तर पहा 8430ला 50ने भागल्यानंतर उत्तर येतं 168, म्हणजेच या ठिकाणी 168 जास्तीत जास्त 50 रुपयाच्या 168 नोटा या ठिकाणी असणार आहेत. म्हणजे 73व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. त्यानंतर 74 आणि 75 साठी सूचना आहे, खालील वार्षिक स्नेहसंमेलनात विविध स्पर्धातील सहभागी विद्यार्थ्यांची संख्या दिलेली आहे, यावरून खालील प्रश्नांची उत्तरे शोधा. कथाकथनापेक्षा समूह गायनात किती अधिक विद्यार्थ्यांनी भाग घेतला आहे? पहा आता कथाकथनमध्ये कितीनी भाग घेतला आहे तर 30 जणांनी भाग घेतला आहे आणि समूह गायनामध्ये 40 जणांनी भाग घेतला आहे. म्हणजे समूह गायनामध्ये किती अधिक विद्यार्थ्यांनी भाग घेतला आहे तर 10 विद्यार्थ्यांनी अधिक भाग घेतला आहे. म्हणजे 74व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. आणि 75वा प्रश्न आहे, शाळेतील वार्षिक स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांनी किती प्रकारच्या स्पर्धेत भाग घेतला आहे? तर पहा वक्तृत्व स्पर्धा, समूह गायन स्पर्धा, नाट्यीकरण स्पर्धा, कथाकथन स्पर्धा आणि वेशभूषा स्पर्धा अशा 5 प्रकारच्या स्पर्धेत भाग घेतलेला आहे. म्हणून 75व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 5. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी इयत्ता चौथीची ही जी मराठी माध्यमाची मराठी आणि गणित विषयाची ही जी प्रश्नपत्रिका आहे, जर या ठिकाणी तुम्हाला या चाचणीचं म्हणजे या स्पर्धा परीक्षेतील स्कॉलरशिपसाठी अत्यंत महत्त्वाचे असणारे या परीक्षेची जर उत्तरासह स्पष्टीकरण आवडलं असेल तर माझा चॅनल VPN Educational Guru या चॅनलला नक्कीच आपण सबस्क्राईब करावे. आणि हा जो उपक्रम आहे आपल्या जिल्हा परिषद अहमदनगर या जिल्हा परिषद अहमदनगरचा अत्यंत चांगला उपक्रम विद्यार्थ्यांना गुणवत्ता यादीमध्ये येण्यासाठी खरोखरच या उपक्रमाचा चांगलाच फायदा होईल. मिशन आरंभ या अंतर्गत अतिशय चांगल्या प्रकारचा हा उपक्रम चालू केला, त्याबद्दल जिल्हा परिषद अहमदनगरचं या ठिकाणी आपण अभिनंदन करूया. आणि तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचा या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.